जे काही मंदिरांच्या जीर्णोद्धाराचं काम केलेलं आहे त्याच्या प्रती सन्मान होतोय रवींद्र राजेंद्र कुंभार यांचा.
पहा, कैलासवासी लक्ष्मणराव कुंभार यांचं कार्य आणि त्यांची आठवण म्हणून त्यांचे कुटुंबीय रवींद्र राजेंद्र कुंभार यांचा सन्मान. ते कामानिमित्त त्या ठिकाणी आज हजर होऊन त्यांचे
यानंतर श्री रवींद्र राजेंद्र कुंभार.
यांचे बंधू अक्षय सोलंकर यांचा सन्मान आदरणीय.
अखंड मानव कल्याणासाठी आपलं संपूर्ण जीवन हे जनसेवेसाठी अर्पण केलं आणि म्हणून आपल्या सर्वांना अभिमान वाटावा असं काम.
मंदिरासाठी दिलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे आत्ता आम्ही या लोणंद ठिकाणी एक महादेवाचं मंदिराचं काम करतो आहे. त्याला जवळजवळ एक कोटी रुपये खर्च येणार आहे. द मंदिर सगळं पाडून झाले, काम पण ते सुरुवात लगेचच करायची. तर माझी विनंती की राम शिंदे साहेब आणि गोरेभाऊ यांनी त्या मंदिरासाठी एक चांगल्या पद्धतीचा निधी द्यावा ही अपेक्षा या ठिकाणी करतो. या ठिकाणी आज प्राध्यापक गो गो आमदार गोपीचंदजी पडळ पडळकर हजर नाहीत, पण ते विधान परिषदेचे आमदार असताना त्यांनी अहिल्यादेवी स्मारकाच्या सजावटीसाठी पंचवीस लाख रुपये दिले होते. त्यांचेही मी या ठिकाणी आभार मानतो. आणि जास्त काय न बोलता राम शिंदे यांनी या ठिकाणी रक्कम डिक्लेअर करावी, गोरेभाऊंनी करावी अशी एक ठिकाणी विनंती करतो. या ठिकाणी थांबतो.
जयंती आज आपण साजरी करतोय. पण तरंगे सर, खऱ्या अर्थानं अहिल्यादेवींचा सन्मान, अहिल्यादेवींच्या कार्याचा सन्मान, अहिल्यादेवींच्या कर्तृत्वाचा सन्मान, अहिल्यादेवींच्या राजपाटाचा सन्मान, जो सन्मान अहिल्यादेवींना आजपर्यंत कधी मिळाला नव्हता, अहिल्यादेवींना एका समाजापुरतं मर्यादित ठेवण्याचं पाप गेल्या अनेक वर्षापासून होत होतं, त्या अहिल्यादेवींना देशभर नव्हे जगाच्या व्यासपीठावर नेऊन त्यांच्या विचाराचा आणि त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान करण्याचं काम खऱ्या अर्थानं कुणी केलं असेल तर ते आदरणीय नरेंद्र मोदीजींनी तीनशेवी जयंती साजरी करत असताना केलं, हे आपल्या सगळ्यांना मनापासून मान्य करायला लागेल.
आज आपण बघतोय अहिल्यादेवींची तीनशेवी जयंती या ठिकाणी साजरी होते आणि ही जयंती साजरी होत असताना राम शिंदे साहेब, आपण तर सगळे समाज बांधव म्हणून अहिल्यादेवींच्या कामाचं कार्याचं कायम कौतुक केलं. आपल्या सगळ्यांना मनापासूनचा अभिमान आनंद आहे की आम्ही अशा कुळात जन्माला आलो की ज्या कुळाचं प्रतिनिधित्व अहिल्यादेवींनी केलं आणि अहिल्यादेवींचं कार्य बघत बघत त्यांचं कार्य वाचत वाचत त्याचं अनुकरण करत करत पुढे जात असताना आपण सगळेजण आज बघतो तीनशेवी जयंती साजरी होत असताना अफाट कर्तृत्व असलेली आमची राजमाता, या राजमातेनं अनेक आदर्श या समाजापुढे घालून दिले. राजपाट कसा चालवावा, शिस्त कशी असावी, न्यायदान कसं करावं, सर्व समाजांना सोबत घेऊन कसं जावं, देवी देवतांचं रक्षण कसं करावं, या सगळ्या गोष्टी जर कुणाकडून शिकायच्या असेल हे तर शिकू शिकू, पण मी ज्या तालुक्यात जन्माला आलो त्या तालुक्यातला पाण्याचा प्रश्न कसा सोडवावा, कदाचित अहिल्यादेवी त्यावेळी अहिल्यादेवींच्या विचाराचं केलेल्या कार्याचं अनुकरण केलं असतं तर माझ्या तालुक्याचा दुष्काळ अडीचशे वर् अडीचशे वर्षापूर्वीच संपला असता. पण अडीचशे वर्षांनी आमच्या ज्या अहिल्यादेवींनी तेव्हा सांगितलं पाणी अडवा पाणी जिरवा, त्याची आठवण आम्हाला पाणी अडवायला जिरवायला देवेंद्र फडणवीस साहेबांनी यायला लागलं. आता आम्ही जलयुक्त शिवारची योजना आणली, ती जी अहिल्यादेवींनी तीनशे वर्षापूर्वी राबवली. आज आपण बघतो अनेक मंदिराचं पुनर्जीवन आपण करतो, पण मोगलांच्या साम्राज्यामध्ये खऱ्या अर्थानं हिंदू धर्माचं रक्षण कुणी केलं असेल, हिंदू धर्माला पुनर्स्थापित करत असताना, त्यांच्या सगळ्या देवी देवता पुनर्स्थापित करत असताना हिंदू धर्माचं ला ताकद देण्याचं काम खऱ्या अर्थानं कुणी केलं असेल तर ते अहिल्यादेवींनी केलं. आणि हे आपल्याला मनापासून सन्मानानं कायम मान्य करायला लागेल, हे आपण सगळेजण आज या ठिकाणी अनुभवतो. मगाशी काशीच्या विश का विश्वेश्वर काशी विश्वेश्वराचं आज कॉरिडॉरचं काम आदरणीय मोदीजींनी केलं, पण त्याही काशी विश्वेश्वराचा जीर्णोद्धार अहिल्यादेवींनी केला आणि त्यानंतर पुन्हा नरेंद्र मोदींनी केला. तीनशे वर्षाचं अंतर आहे. पण ह्या जीर्णोद्धार करत असताना नरेंद्र मोदीजी किंवा काशी विश्वेश्वराचा कॉरिडॉरचे सगळे विश्वस्त ज्या अहिल्यादेवींनी त्या काशी विश्वेश्वराचा पेक्षा मोठं पण देण्याची दानत आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मध्ये आहे, ती आमच्या राम शिंदे साहेबांना दिलेली आहे. आणि त्या पद्धतीचं काम आमचे राम शिंदे साहेब आता करतायत. वरिष्ठ सभागृह आमच्या राज्यातलं सर्वोच्च सभागृह आहे आणि ते सभागृह उत्तम प्रकारे चालवणं, राज्याच्या विकासासाठी त्या सभागृहात चर्चा झाली पाहिजे, अशा पद्धतीचं कामकाज करून घेणं, असा आमचा एक द्रष्टा नेता आपल्या सगळ्यांच्या सोबत या ठिकाणी उपस्थित आहे. शिंदे साहेब, आपल्याही कर्तृत्वाला मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा अहिल्यादेवींच्या जयंतीच्या मनापासून शुभेच्छा आणि आनंद व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. जाताना एवढंच सांगेन, आता सुदैवानं सगळं जमून आलेलं आहे. माझं आणि खंडाळ्याचं नातं खूप जुनं आहे. आमचा अविनाश भाऊ आज नाही, जयंती बहुतेक त्याची सोळावी पुण्यतिथी अविनाश भाऊची. आता तेही कुटुंब खूप ताकदीने या ठिकाणी काम करते, त्यामुळे खूप जवळचं नातं माझं. अगदी घरच्यासारखं प्रेम मला या खंडाळा तालुक्यानं कायम दिलेलं आहे. मी आलो तर मला कधी वाटलं नाही मी परक्या तालुक्यात आलो. आपल्या माणसात आल्याचा आनंद कायम या खंडाळ्यात मला असतो. त्यामुळे मी नक्की सांगतो, मी आता ग्रामविकास खात्याचा मंत्री आहे. सुदैवानं देवेंद्र फडणवीस साहेबांच्या जवळच आहे आणि हक्कानं हाताला धरून सांगता येतं काय पाहिजे ते, आणि ते ऐकतात पण. त्यामुळं खंडाळा तालुक्याला आणि या वाई खंडाळा मतदारसंघाला काही कमी पडणार नाही हा शब्द या निमित्तानं देतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांचा पाठपुरावा करायला, त्याचा आपण अनुकरण करायला लोकाभिमुख एक चळवळ निर्माण व्हावी लागते आणि ती चळवळ या तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं होत असताना तुम्ही आम्ही पाहतोय. आणि म्हणून खऱ्या अर्थानं ही करत असताना सर्वसामान्य माणसाला देखील मला बरेच लोक भेटतात गोरेसाहेब,
हॅलो. हा बोला की.
आणि सर्वसामान्य माणूस देखील म्हणतो अहिल्यादेवींनी खरंच एवढं काम केलं का?
हा,
खूप काम केलं. महाराष्ट्रात तर केलंच केलं, उत्तर प्रदेशमध्ये केलं, मध्य प्रदेशमध्ये केलं, आंध्रामध्ये केलं, केदारनाथपर्यंत केलं, बारा ज्योतिर्लिंगाचा विकास केला, अनेक घाट बांधले, अन्नछत्र बांधले, अनेक ठिकाणी.
उद्या आहे का? बर बर. हा, नंतर फोन करतो, मला आवाज यायला.
आपण जेजुरीच्या खंडेरायाला पाया पडतो ना, त्याचा सुद्धा जीर्णोद्धार अहिल्यादेवींनी केला.
बाहेर आहे मी वाईट, नंतर फोन करतो मी.
आपण शेजारी जर वरून येताना बघितलं तर ते जे तळं बांधलेलं आहे, तलाव बांधलेला आहे, तो देखील अहिल्यादेवींनी बांधलेला आहे.
आवाज येईल मोबाईल.
आणि वाडा पंढरीच्या पांडुरंगाच्या समोर ज्यावेळेस आपण दर्शन घेऊन बाहेर पडतो तो देखील होळकरांचा अहिल्यादेवींनी बांधलेला वाडा देखील आहे. पण हे मोजक्याच लोकांना माहित असायचं, मोजक्याच लोकांना हे कळायचं. एकीकडून शिंदेचा वाडा आहे, एकीकडून होळकरांचा वाडा आहे. आणि मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये एवढं मोठं महान कार्य करून देखील त्याचा चर्चा झाली नाही, इतिहास लिहिला गेला नाही, कारण त्या त्यागी होत्या आणि त्यागी असल्या कारणानं स्वतःचं काही ठेवायचं नाही, संपूर्ण जीवन प्रजेला व्यतीत आणि प्रजेच्या प्रती श्रद्धा आणि निष्ठा ठेवून लोककल्याणकारी राज्याची भूमिका त्यांनी त्यांच्या कालखंडामध्ये घेतली. आजही जर आपण महेश्वरला जर गेलो, नर्मदा नदीच्या तीरावरचा घाट आज तागायत संपूर्ण देशात आपल्याला कुठंच बघायला मिळणार नाही, एवढा सुंदर आणि चांगला आणि सुस्थितीत असलेला आपल्याला महेश्वरला घाट बांधलेला. त्यामुळं पवित्र देव देवस्थान म्हणजे कोणतं? जन्माला आलं तर आपण एकदा काशी करावं म्हणतो, काशी विश्वनाथाचं दर्शन घ्यावं म्हणतो, पण त्या काशी विश्वनाथाचं जे मंदिर पाडलं गेलं, ते शिवलिंग इकडं तिकडं सगळं फेकून देण्यात आलं, त्याचं पुनर्निर्माण सतराशे ऐंशी साली पहिल्यांदा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केलं. आणि त्यानंतर दोन हजार बावीस साली आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी काशी कॉरिडॉर बांधला. मग असं एवढं महान कार्य आता नरेंद्रजी मोदी आपल्या देशाचे पंतप्रधान यांनी आता दुसऱ्या मंदिराचा जीर्णोद्धार करायचा ठरवलाय, तो म्हणजे सोरटी सोमनाथाचा. त्याचं सुद्धा अहिल्यादेवींनी अगोदर जीर्णोद्धार केलाय, आता परत मोदी साहेब त्याचा जीर्णोद्धार करणार आहे. असं महान कार्य करणाऱ्या अहिल्यादेवी होळकर आहेत. मग माझ्या मनामध्ये आलं एकदा दोनशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीला की राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री व्यासपीठावर असताना मी सांगितलं, जर औरंगाबादचं आपण संभाजी छत्रपती संभाजीनगर नामकरण केलंय, उस्मानाबादचं धाराशिव जर केलंय, तर अहमदनगरचं अहिल्यादेवी का करत नाही, असा प्रश्न मी दोनशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीला उपस्थित केला. आणि तुम्हाला सांगायचं तात्पर्य म्हणजे दोन हजार चोवीसला म्हणजे दोन तीनशेव्या जयंतीच्या अगोदरच सहा महिने, सोळा महिन्याच्या आत अहमदनगरचं अहिल्यानगर आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी केलं. त्या जिल्ह्यामध्ये जन्मगाव असलेलं अहिल्यादेवींचं गाव देखील अनेक वेळा आपण इतिहासामध्ये वाचतो, बीड जिल्ह्यात आहे, म्हणजे कोणत्या जिल्ह्यात आहे आणि कोणत्या जिल्ह्यात नाही असं सुद्धा इतिहासकारांनी अनेक वेळा दर्शवण्याचा प्रयत्न केला. पण अलीकडच्या कालखंडामध्ये अहिल्यादेवींच्या विचारावर चालणारं राज्य सरकार आणि केंद्र सरकार असल्या का नाव दिले, बारामतीच्या सुद्धा मेडिकल कॉलेजला नाव दिलं, सोलापूर विद्यापीठाला देखील नाव दिलं. आता अहिल्यानगरमध्ये जे नव्याने मेडिकल कॉलेज होणार आहे त्याचं देखील मेडिकल कॉलेजची निर्मिती आणि मेडिकल कॉलेजचं नामकरण मंजुरीतच देऊन टाकलं.
अशा पद्धतीने एक मोठ्या प्रकारे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा हा जयंती उत्सव होतोय. लोणंदमध्ये होत असताना देखील अतिशय चांगल्या पद्धतीने होतोय. आणि म्हणून गोरे साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं की जलयुक्तची जी भूमिका होती, अनेक राज्यकर्त्यांनी जे गरीब तालुके, जे पाण्यापासून वंचित तालुके ते तसेच ठेवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात आमच्याही मतदारसंघाचा भाग होता कर्जत जामखेडचा, जसे तुमच्याकडे टँकर तसे आमच्याकडेही टँकर. पण देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जलयुक्त शिवार अभियान आणली आणि ते जलयुक्त शिवार अभियान दुष्काळी भागासाठी बावीस हजार गावामध्ये साडेसहा लाख कामं केली आणि ती साडेसहा लाख कामं मान खटाव असेल, वाई असेल, खंडाळा असेल, आमचं कर्जत जामखेड असेल, त्याचं काम करण्याची जबाबदारी सुद्धा जलयुक्तचा मंत्री म्हणून माझ्यावर होती. आणि म्हणून अशी चांगली कामं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या विचाराचा वसा आणि वारसा चालवत असताना तो दृष्टिकोन ठेवला. आणि म्हणून कूटनीतीने ज्यावेळेस सरकार बदली झालं त्याच्यावेळेस चौकशी लागली, ओपन एस I टीची चौकशी लागली, पण साडेसहा लाख कामामध्ये ओपन एस I टीच्या चौकशीमध्ये एक सुद्धा चार्ज ठेवू शकले नाही, एक सुद्धा केस करू शकले नाही. अशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीसांनी टाकलेली जबाबदारी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जलयुक्तच्या माध्यमातून करून दाखवली. आणि म्हणून खऱ्या अर्थानं अलीकडच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये चार हजार टँकर लागले, पाच हजार टँकर लागले, एवढ्या कोट्यावधी रुपये खर्च होता. आज आपल्याला अशी बातमी ऐकायला मिळत नाही. आणि म्हणून मान खटावमध्ये आज पर्जन्यमान झालं, ग्लोबल वॉर्मिंगचा परिणाम आहे. कधीतरी तीनशे मिलीमीटर पाऊस वर्षाला पडत असतो, तो मला वाटतं हे मान्सून येण्याच्या अगोदरच आपल्याकडे पडला आणि त्याच्यामुळं चांगल्या पद्धतीचं वातावरण यासाठी झालं. पाऊस पडला आणि वाहून गेला असं न होता पाऊस पडलेला थेंब ना थेंब अडवला, जिरवला आणि सत्कार केला. त्याबद्दल मी तुझं आणि तुझ्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो की शेवटी असे विद्यार्थ्यांनी या विद्यार्थी जीवनामध्ये समाजामध्ये एक चांगलं काम केलं असेल तर इतरांसाठी प्रेरणादायी ठरलं पाहिजे. त्यांचा मान सन्मान आणि सत्कार या व्यासपीठावर होणं, अहिल्यादेवींच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून उरलेल्या राहिलेल्या विद्यार्थ्यांना देखील या माध्यमातून प्रेरणा ही मिळत असते. आणि म्हणून चांगलं काम, चांगलं कर्तृत्व आणि कार्य करण्यासाठी देखील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची जयंती ही प्रेरणादायक ठरली पाहिजे. या भूमिकेतून आपण यांच्याकडे पाहण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून माझ्या निधीतून जरी पर्सनल मामा काही निधी आवश्यक असला तरी पत्रव्यवहार करा, मी निधी द्यायला तयार आहे, कारण माझा निधी महाराष्ट्रभर चालतो, त्याच्यामुळं तुमच्या पत्राला माझ्याकडे किंमत राहील, तो निधी देखील मी देण्याची भूमिका घेतो. आणि म्हणून आमचा सर्वांचा या जयंतीच्या निमित्तानं आपण आम्हाला बोलवलं, मान सन्मान आणि यथोचित सत्कार केला, त्याबद्दल हर्षवर्धन तू आणि तुझ्या सर्व सहकार्याचं मी मनापासून आभार मानतो, तुला धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा आपला सर्वांना तीनशेव्या जयंतीच्या शुभेच्छा देत मी माझ्या वाणीला विराम देतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
धर.